नमस्कार मित्रांनो, सध्या ओबीसीचं आंदोलन सुरू आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळू नये म्हणून. आणि आपण लक्षात घ्या, बी जे पी व त्याचे नेते नेहमी सांगतात की आमच्या पक्षाचा डी एन ए ओबीसींचा आहे. यावरून आपण लक्षात घ्या, हे ओबीसीचं आंदोलन कोणी उभं केलं असेल, हे सरळ लहान मुलांनाही कळत. हे सर्व कटकारस्थान भारतीय जनता पक्षाचं व त्यातील नेत्यांचं आहे आणि त्यामध्ये आपल्या लोकांचं सुद्धा त्यांना पाठिंबा आहे. मतं पाहिजे मराठ्यांची, मात्र बाजू भारतीय जनता पक्षाची. लक्षात घ्या, येणाऱ्या विधानसभेच्या काळामध्ये या कटकारस्थान करणाऱ्या, मराठा समाजाच्या विरोधात उभे राहणाऱ्या सर्व लोकांना येणाऱ्या निवडणुकीत यांचा सुपडा साफ करण्यासाठी मराठा समाजाला आता पुन्हा एकदा पूर्ण ताकदीनं एकत्र येण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. त्यामुळं लागा कामाला. येणाऱ्या काळामध्ये जो मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात उभा राहिला त्याचा कार्यक्रम तर करायचाच आहे, आणि जे लोक आपल्या बाजूनं मराठा समाजाच्या बाजूनं जे उभे राहिले नाहीत यांचा सुद्धा कार्यक्रम आपल्याला भविष्यात करावा लागणार आहे. त्यामुळं उठा, लागा कामाला. जय जिजाऊ, जय शिवराय. श्री मनोज जरांगे पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी प्रत्येक घरातून मराठा समाज आता रस्त्यावर आला पाहिजे. चला एकत्र.